नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन छोट्याशा व्हिडिओमध्ये आणि आपल्या YouTube channel my kitchen my टॅलेंटमध्ये. तर मंडळी, आज आपण बनवत आहोत पनीर फ्राईड राईस. चला तर मग रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर सर्वात पहिल्यांदा इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे आणि तांदूळ पण बॉईल करून ठेवलेले आहेत. मी कढईमध्ये थोडंसं तेल टाकून मी पनीरचे काही क्यूब करून घेतलेले आहेत, ते आपण तेलामध्ये फ्राय करून घेऊया. लक्षात ठेवायचं आहे, पनीर आपल्याला फ्राय करूनच घ्यायचं आहे, कच्चं पनीर वापरायचं नाही आहे. आणि फ्राय करताना पण पनीर जास्त कडक होईल असं फ्राय करायचं नाही आहे, नॉर्मली थोडंसं फ्राय करून घ्यायचं आहे, त्याची टेस्ट छान लागते. तर फ्राईड राईस बनवण्यासाठी मी तांदूळ अगोदरच बॉईल करून ठेवलेले आहेत. त्यासाठी मी इथे दावतचा तांदूळ वापरलेला आहे. तांदूळ पूर्ण बॉईल करून घ्यायचं नाही आहे, आपला तांदूळ जवळपास पंच्याहत्तर टक्के शिजवून घ्यायचा आहे. त्यानंतर मी तांदूळ थंड होण्यासाठी ठेवलेला आहे. आता आपलं पनीर पूर्ण फ्राय करून घेतलेलं आहे मी. त्यानंतर लसूण आणि आलं छान बारीक कट करून घ्यायचं आहे, ते तेलामध्ये टाकून छान तडतडू द्यायचं आहे. त्यानंतर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कुठल्याही भाज्या घेऊ शकता. मी इथे शिमला मिरची, कांदा आणि गाजर छान बारीक कट करून घेतलेला आहे. तुम्हाला ह तुमच्याकडे असतील तर किंवा तुम्हाला हवे असतील तर तुम्ही यामध्ये ओले वाटाणे पण टाकू शकता. माझ्याकडे नव्हते त्यामुळे मी नाही टाकले. ह्या भाज्या छान आपल्याला मऊ होईपर्यंत छान फ्राय करून घ्यायच्या आहे. त्यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकते आहे. छान भाज्या फ्राय झाल्या की आपण यामध्ये बारीक चिरलेला कोबी पण टाकणार आहे मी. कोबी लगेच टाकायचं नाही, सुरुवातीला आपल्याला फक्त कांद्याबरोबर शिमला मिरची आणि गाजरच टाकायचं आहे. भाज्या देखील आपल्याला पूर्ण शिजवायच्या नाही आहे. थोड्या वेळ भाज्या फ्राय करून घेतल्या की त्यामध्ये मी बारीक चिरलेला कोबी टाकून घेते. कोबी टाकल्यानंतर हे सर्व मिश्रण आपलं व्यवस्थित मिक्स करून एक पाच मिनिटासाठी चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे. थोड्या वेळ मी झाकण ठेवून ह्या भाज्या छान शिजवून घेतलेल्या आहेत. आता आपण यामध्ये बाकीचे इन्ग्रेडियंट्स ॲड करून घेऊया. तर मी इथे दोन चमचे सोया सॉस घेतलेला आहे. दोन चमचे सोया सॉस आणि एक च एक ते दीड चमचा मी इथे चिली सॉस वापरलेला आहे. अर्धा चमचा लिंबाचा रस घ्यायचा आहे आणि पुन्हा एक चमचा टोमॅटो केचप टाकायचा आहे. म्हणजे दोन चमचे सोया सॉस, एक दीड चमचा आपल्याला यामध्ये रेड चिली सॉस टाकायचा आहे, अर्धा चमचा भरून लिंबाचा रस आणि एक चमचा भरून टोमॅटो केचप. सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून पाच ते सात मिनिटासाठी छान परतून घ्यायचं आहे. दोन मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे आणि छान फ्राय करून घ्यायचं आहे पूर्ण. सॉसचा जो काही कच्चापणा असतो तो पूर्ण गेला पाहिजे. त्यानंतर फ्राय केलेले पनीर आपण यामध्ये टाकून घेऊया.
आता जास्त आपल्याला ह्याला शिजवून द्यायचं नाही. पनीर थोडंसं हलवून घेतलं की आपण लगेच यामध्ये बॉईल करून घेतलेले तांदूळ टाकून देणार आहोत. तर पाहू शकता इथे मी तांदूळ छान बॉईल करून ठेवले होते, थंड झालेला आहे छान आणि आपलं एकदम मोकळा सळसळीत झालेला आहे हा तांदूळ. आता हा आपण यामध्ये ॲड करून छान मिक्स करून घेऊया. सुरुवातीला तुम्हाला हे तांदूळ पांढरे दिसत असतील पण नंतर ह्याचा कलर आपोआप चेंज होतो, कारण आपण यामध्ये दोन तीन प्रकारचे सॉस वापरलेले आहेत, त्याने ह्याचा कलर चेंज होतो. बाकी मी यामध्ये काहीही वापरलेलं नाही, कुठलाही मसाला किंवा कुठलाही लाल तिखट वगैरे यूज केलेलं नाही आहे. मी रेड चिली सॉस फक्त एक ते दीड चमचा टाकला होता, कारण लहान मुलांना खायचा होता म्हणून जास्त तिखट नव्हतं बनवायचं मला. तांदूळ टाकल्यानंतर मी यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून छान मिक्स करून घेतलेलं आहे. दोन तीन मिनटासाठी झाकण ठेवून छान वाफ काढून घेतली आहे. तर बघू शकता मंडळी, इथे आपला फ्राईड राईस रेडी झालेला आहे. गरमागरम फ्राईड राईस एकदम मोकळा सडसडीत झालेला आहे. मंडळी, तुम्हाला देखील ही फ्राईड राईसची रेसिपी आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन नक्की प्रेस करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.